अंबरनाथमध्ये शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या माध्यमातून युवा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत शहरातील तब्बल 4500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचा उत्साह वाढवला. 1 किलोमीटर ते 10 किलोमीटर अशा सहा गटात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये 12 वर्षाखालील मुलांपासून खुल्या गटापर्यंत हजारो स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. अंबरनाथ पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या मॅरेथॉन स्पर्धेचा बक्षीस समारंभ पार पडला. यावेळी अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचा उत्साह वाढवला. यावेळी आमदार बालाजी किनीकर यांच्यासह युवासेनेचे सचिव दीपेश म्हात्रे, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि शिवसेना युवासेनेचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.